लाडाचं रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी.
माझं नाव अभिमान नाथा यादव आहे. मी पॅरलस 2014 मध्ये झाला आहे. मला कोणी मदत नाही केली. रावबाबच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांनी मला ही खुर्ची दिली. त्यांचं मी मनापासून आभारी करतो, धन्यवाद करतो. मला चालता फिरता येत नाही, काही नाही, तर त्यांनी मला मदत केली आहे, तर मी खूप आभारी आहे त्यांचा, राहुल भाऊचा.
राहुल भाऊला धन्यवाद करते मी. त्यांनी मी व्हीलचेअरसाठी अप्लाय केले होतं नगरपालिकेमध्ये, पण आम्हाला नाही भेटली. पण त्यांनी स्वतः होऊन दिली आम्हाला, त्यांनी पदरचे पैसे खर्च करून, म्हणून त्यांचे खूप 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 आभारी आहे.